सुरगाणा तालुक्यातील कुकुडणे येथे उतरवण्यात आलेल्या प्रतिबंधित मद्यसाठा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हाती लागला आहे. या ठिकाणी मालाची वाहतूक करण्यासाठी आलेले मद्य तस्कर मात्र दुचाकी सोडून पसार झाले. घटनास्थळावर विदेशी मद्यसाठ्यासह निर्जनस्थळी उभ्या असलेल्या तीन दुचाकी असा सुमारे दहा लाखाहून अधिक रुपयांचा मुद्देमाल पथकाने जप्त केला आहे. ही कारवाई कळवण, नाशिक व दिंडोरीच्या भरारी पथकांनी केली आहे. दरम्यान यातून दीव दमन व केंद्रशासित प्रदेशातील प्रतिबंधित दारूची जिल्ह्यात राजरोसपणे वाहतूक व विक्री होत असल्याचे वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक्साईज विभाग सतर्क झाला असून सोमवारी मध्यरात्री कळवण दिंडोरी भरारी पथकाने सीमा भागात पेट्रोलिंग करीत असताना हा मद्यसाठा एक्साईज विभागाच्या हाती लागला. कुकुडणे शिवारातील दूध डेअरी मार्गावर हा माल उतरवण्यात आला होता. गुजरात पासिंग असलेल्या दोन मोटरसायकली दूध डेअरीच्या दिशेने काळोखात गेल्याने पथकाला संशय आला. सावज हाती लागल्याचे लक्षात येताच अन्य पथकांना सतर्क करीत दबा धरला असताना ही कारवाई करण्यात आली. चेतन जाधव, मी नाशिककर न्यूज, कळवण.